नमस्कार मित्रांनो, कसे आहेत? मजेत ना? बिग बॉस मराठी सीझन सहाचे तुम्ही वाट पाहताय, नक्कीच तुम्ही वाट पाहत असाल, परंतु थोडंसं तुम्हाला यासाठी थांबावं लागणार आहे, कारण बिग बॉस मराठी हे लवकर येणार नाहीये. सध्या बिग बॉस हिंदी येणार आहे एकोणीसावा पर्व आणि त्यानंतर आपलं बिग बॉस मराठी सीझन सहा येणार आहे. परंतु तुम्हाला बिग बॉस हिंदीच्या एकोणीसाव्या पर्वामध्ये थोडीशी बिग बॉस मराठीची झलक पाहायला मिळणार आहे, कारण बिग बॉस मराठीमध्ये झळकलेले काही कंटेस्टंट हे बिग बॉस हिंदीच्या एकोणीसाव्या पर्वामध्ये झळकण्याची दाट शक्यता आहे. तर कोणते ते कंटेस्टंट हे या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर मित्रांनो, गेल्या वर्षी आलेलं बिग बॉस मराठी सीझन पाच हे बिग बॉस मराठीच्या इतिहासामधील सगळ्यात जास्त लोकप्रियता मिळवून देणारा हा कार्यक्रम ठरला होता आणि हे सीझन अक्षरशः ब्लॉकबस्टर ठरलं होतं. आता याच पाचव्या सीझनमधील दोन कलाकार हे बिग बॉस हिंदीच्या एकोणीसाव्या पर्वामध्ये झळकण्याची दाट शक्यता आहे आणि त्यातील पहिला कंटेस्टंट आहे तो म्हणजे अभिजित सावंत. मित्रांनो, अभिजित सावंत हा बिग बॉस मराठीच्या पाचव्या पर्वाचा उपविजेता ठरला होता आणि अभिजितला या कार्यक्रमाने खूप लोकप्रियता मिळवून दिली. खरं तर अभिजित हा लोकप्रिय आहेच, परंतु या कार्यक्रमामध्ये आल्यानंतर अजून त्याच्या लोकप्रियतेत भर पडले. खरं तर त्याच्या खेळाची बऱ्याच लोकांनी प्रशंसा सुद्धा केली. असा बिग बॉस मराठी सीझन पाचचा उपविजेता ठरलेला अभिजित सावंत हा बिग बॉस हिंदीच्या एकोणीसाव्या पर्वामध्ये झळकण्याची दाट शक्यता आहे. आणि अभिजित सोबत अजून एक कंटेस्टंट होता, तो सुद्धा खूप लोकप्रिय झाला, तो म्हणजे आपल्या छत्रपती संभाजीनगरचा अरबाज पटेल. हा सुद्धा बिग बॉस हिंदीच्या एकोणीसाव्या प-, पर्वामध्ये झळकण्याची दाट शक्यता आहे. अरबाज पटेल आणि निकी तांबोळीचं जे काही होतं ते अक्षरशः जगजाहीर तेव्हा झालं होतं. अरबाज पटेल निकीमुळे तर फेमस झाला, परंतु ज्या पद्धतीने तो घरामध्ये वागत होता, इतर सदस्यांबरोबर जे काही भांडण तंटे तो काही करत होता, त्याच्यामुळे सुद्धा तो खूप फेमस झाला होता. तर हाच अरबाज पटेल हा हिंदी बिग बॉसच्या एकोणीसाव्या पर्वामध्ये झळकण्याची दाट शक्यता आहे. तर बिग बॉस मराठी सीझन पाच मध्ये झळकलेले दोन कंटेस्टंट अभिजित सावंत आणि अरबाज पटेल हे बिग बॉस हिंदी एकोणीसाव्या पर्वामध्ये झळकण्याची दाट शक्यता आहे, कारण या दोन्ही कंटेस्टंटना अप्रोच केले गेले. आता हे दोघेही जातील का हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. आता जेव्हा चोवीस तारखेला हा शो सुरू होईल तेव्हाच आपल्याला कळेल की खरंच हे दोन कंटेस्टंट गेलेत का. जर खरंच हे दोन कंटेस्टंट गेले असतील बिग बॉस हिंदीच्या एकोणीसाव्या पर्वामध्ये तर पाहायला खूप मजा येणार आहे. अभिजितला नक्कीच आपला सपोर्ट असणार आहे, कारण आपला मराठमोळा पोरगा हिंदी बिग बॉसमध्ये चाललाय, त्यामुळे नक्कीच त्याला पाहायला आवडेल. तर मित्रांनो, या दोघांपैकी तुम्हाला कुठल्या सदस्याला बिग बॉस एकोणीसमध्ये पाहायला आवडेल आणि बिग बॉस हिंदीच्या एकोणीसाव्या पर्वाबद्दल तुम्हाला काय सांगायचं हे सुद्धा कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉस आणि मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.